तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पोलीस भरतीसाठी आजचा आपला मराठीचा पहिला टॉपिक आहे बघा, मराठी भाषेचा उगम. तर पोलीस भरतीसाठीचा महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट असा मराठीवरचा हा पहिला टॉपिक आहे, मराठी भाषेचा उगम. तर मराठी भाषेचा उगम कसा झाला? तर मराठी भाषा ही जी भाषा आहे, ह्या मराठी भाषेचा उगम संस्कृत आणि प्राकृत, काय तर संस्कृत आणि प्राकृत या दोन्ही भाषांमधून मराठी भाषेचा ह्या उगम झालेला आहे. तर मराठी भाषेचा उगम कसा झाला हा प्रश्न म परीक्षेला पडू शकतो. तर काय, मराठी भाषेचा उगम कसा झाला? तर मराठी भाषेचा जो उगम आहे ह्या दोन शब्दापासून झालेला आहे, ह्या संस्कृत आणि दुसरा आहे तो प्राकृत. आता मराठी भाषेचे दोन गट पडले बघा, तर ते कोणते? इंडो युरोपीय आणि दुसरे द्रवड द्रविडीय भाषा. तर इंडो युरोपीय भाषा जे आहे ते आर्य, त्याच भाषेला इंडो युरोपीय जे भाषेचा गट आहे. काय झाले मराठी भाषेचे परत किती प्रकार पडले? तर दोन प्रकार पडले. तर इंडो युरोपीय भाषा आणि द्रविडीय भाषा असे दोन प्रकार भाषेचे पडले. तर इंडो युरोपीय जी भाषा आहे ना, ती जी भाषा ते आर्य भाषा म्हणून देखील ओळखली जाऊ लागली किंवा इंडो युरोपीय भाषेलाच आर्य भाषा असं म्हणून असं देखील म्हटलं जातं. आणि द्रविडीय भाषा, तर द्रविडीय भाषा जी आहे ती दक्षिणे दक्षिणेकडील भागातील लोक बोलतात. किंवा मग इंडो युरोपीय भाषा जी आहे ती चौऱ्याहत्तर टक्के लोक काय करत होते, इंडो युरोपीय भाषा काय करत होते, बोलत होते. आणि द्रविडीय जी भाषा आहे ना ते भारताच्या दक्षिणेकडील भागातील लोक काय करत होते, बोलत होते. तर किती टक्के, जवळपास चोवीस टक्के लोक काय करत होते, द्रविडीय भाषा बोलत होते. आणि इंडो युरोपीय भाषा ते किती लोक बोलत होते, तर चौऱ्याहत्तर टक्के लोक काय करत होते, इंडो युरोपीय भाषा बोलत होते. तर द्रविडीय भाषा, तर द्रविडीय भाषा कोणती आहे? तर तमिळ, तेलुगू, मल्याळम आणि कानडी ही जी काय आहे ते द्रविडीय भाषा आहे. तर ह्याच द्रव द्रविडीय भाषेला अभिजात भाषा देखील म्हटले जाते. तर काय, ह्या द्रविडीय म्हणजे तमिळ, तेलुगू, मल्याळम, कानडी या भाषेलाच अभिजात भाषा म्हणून देखील ओळखले जाते. तर द द्रविडीय भाषा कोणत्या आहेत? तर द्रविडीय भाषा ज्या आहेत तमिळ, तेलुगू, मल्याळम आणि कानडी ह्या ज्या काय आहेत ह्या द्रविडीय भाषा आहेत. आणि याच याच द्रविडीय भाषांना अभिजात भाषा म्हणून देखील ओळखले जाते.
तर आता अभिजात अभिजात भाषा म्हणजे काय? तर मूळ भाषा होय. तर अभिजात भाषा म्हणजे काय? मूळ भाषा म्हणजे की ती प्राचीन काळापासून चालत, म्हणजे ती भाषा आत्ता पण बोलली जाते आणि प्राचीन काळात पण बोलली जात होती. म्हणजे अभिजात भाषा म्हणजे काय? तर मूळ भाषा. आता मूळ भाषा म्हणजे काय? तर मूळ भाषा म्हणजे की जी भाषा आत्ता पण बोलली जाते, म्हणजे आत्ता आता चालू स्थितीमध्ये पण आपण बोलतोय आणि प्राचीन काळामध्ये पण ही भाषा बोलली जाते, त्याला अभिजात भाषा असे म्हटले जाते. तर मराठी ही अभिजात भाषा नाही आहे. तर मराठी ही अभिजात भाषा आहे का? तर मराठी ही अभिजात भाषा नाही. तर का नाही आहे? तर मराठी ही भाषा ह्या दोन, ह्या संस्कृत आणि या पाक प्राकृत ह्या भाषापासून तयार झाली. म्हणजे निम्म निम्मे लोक काय करत होते? संस्कृत बोलत होते आणि निम्मे लोक काय करत होते? तर प्राकृत भाषा बो बोलत होते. तर काही लोक काही संस्कृत आणि प्राकृत ह्या दोन्हीही भाषा बोलत होते. मग ह्या संस्कृत आणि ह्या प्राकृत ह्या दोन्ही भाषा मिळून ही मराठी ही मराठी ही भाषा काय झालेली आहे? तयार झालेली आहे. तर मराठी ही भाषा अभिजात भाषा नाही. अभिजात भाषेत कोणत्याही भाषेचं एकत्रीकरण नाही. म्हणजे अभिजात जी भाषा असते ती त्याच्यामध्ये कोणतीही भाषा मिक्स केलेल्या नाही आहेत. का आता ही मराठी जी भाषा आहे त्याच्यामध्ये हिंदी कोणती संस्कृत आणि प्राकृत ही भाषा काय केलेली आहे? तर मिक्स केलेली आहे. परंतु अभिजात भाषेमध्ये कोणतीही भाषा मिक्स केलेली नाही. मग अभिजात भाषा कोणत्या आहेत? तर तमिळ, तेलुगू, मल्याळम, कानडी ह्या भाषेमध्ये काही कोणतीही भाषा मिक्स केलेली नाही आहे. तर ही तमिळ ही सुरुवातीपासूनच बोलत होते, तेलुगू वगैरे, त्यामुळं हे अभिजात भाषा आहे. अभिजात भाषा एकूण सहा आहेत. तर अभिजात भाषा कोणत्या आहेत एकूण? तर तमिळ, तेलुगू, मल्याळम, संस्कृत, उडिया आणि कानडी ह्या ज्या काय आहेत ह्या सहा अभिजात भाषा आहेत. आणि ह्या अभिजात भाषेला द्रविडीय भाषा देखील म्हटले जाते. प्रश्न पडू शकतो की द्रविडीय भाषा कोणत्या? तर द्रविडीय भाषा ज्या आहेत ह्या चार आहेत बघा, तमिळ, तेलुगू, मल्याळम, कानडी आणि संस्कृत आणि उडिया हे ज्या काय आहेत तर अभिजात भाषा आहेत किंवा मग द्रविडीय भाषा देखील म्हटलं तरी त्यांना चालेल. आता यानंतरची मराठी ही अभिजात भाषा नाही. तर आता मगाशी सांगितलेलं आहे तुम्हाला, तर मराठी ही जी काय आहे तर अभिजात भाषा नाही आहे. तर तमिळ, तेलुगू, मलया मल्याळम आणि कानडी ही काय आहे? द्रविडीय भाषा आहे. तमिळ, तेलुगू, मल्याळम, कानडी ही काय आहे? द्रविडीय भाषा.
की प्रश्न परीक्षेमध्ये पडू शकतो की द्रविडीय भाषा कोणत्या आहेत, तर dash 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 ह्या द्रविडीय भाषा आहेत. तर तमिळ, तेलुगू, मल्याळम आणि कानडी ह्या ज्या काय आहेत, ह्या द्रविडीय भाषा आहेत. I am P प्रश्न आहे बघा, अभिजात मराठी भाषा समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर पोलीस भरतीसाठी I am P असा प्रश्न आहे, पाठीमागच्या परीक्षा देखील देखील बऱ्याच वेळा पडलेला आहे. तर अभिजात मराठी भाषा समितीचे अध्यक्ष, तर अभिजात मराठी भाषा समितीचे अध्यक्ष प्राध्यापक रंगनाथ पठारे हे आहेत. काय आहेत? अभिजात मराठी भाषा समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर अभिजात मराठी भाषा समितीचे अध्यक्ष प्राध्यापक रंगनाथ पठारे हे आहेत. आता दुसरा I am P प्रश्न आहे, अभिजात मराठी भाषा समितीची स्थापना कधी झाली? अभिजात मराठी भाषा समितीची स्थापना दहा जानेवारी दोन हजार बारामध्ये झाली. कधी झाली? अभिजात मराठी भाषा समितीची स्थापना दहा जानेवारी दोन हजार बारामध्ये झालेली आहे. यानंतर अभिजात मराठी भाषा समितीचा अहवाल कधी आला? तर अभिजात मराठी भाषा समितीचा अहवाल कधी आला? तर दोन हजार तेरा मेला काय आला? अभिजात मराठी भाषा समितीचा अहवाल आलेला आहे, पण तो अहवाल मान्य झाला नाही, त्यावर अजूनही काय आहे, कारवाई चालू आहे. आता पूर्ण देशामध्ये एकच भाषा असते, त्याला काय म्हणतात? राष्ट्रभाषा. तर मग आपल्या भारतामध्ये जे बोलली जाणारी भाषा आहे ती राष्ट्रभाषा आहे का? तर नाही. आणि आपल्या भारतामध्ये हिंदी आणि इंग्रजी भाषा बोलली जाते. म्हणजे पूर्ण देशामध्ये एकच भाषा असते, त्याला काय म्हणतात? राष्ट्रभाषा. परंतु भारताला राष्ट्रभाषा नाही, परंतु कामकाजाची दोन भाषा ठरवली आहे. म्हणजे आता ह्या आपल्या भारतामध्ये कुठेही बाहेर वगैरे फिराय, आता आपण स्टा कोणती भाषा शक्यतो मरा मराठी, आपण मराठी भाषा बोलतो, परंतु हेच जर आपण मुंबई, पुणे, दिल्ली, हैदराबाद अशा या ठिकाणी गेलो तर त्या लोकांना फारशी मराठी भाषा येत नाही आहे. त्यामुळे आपण तिथं हिंदी भाषेचा किंवा इंग्रजी भाषेचा उपयोग करतो. आता तर दुसऱ्या त्या भाषा, लिपी आणि स्वरूप हे काय आहेत, ह्या चॅप्टरमधले तीन पॉईंट आहेत. काय आहे? भाषा, लिपी आणि स्वरूप. तर भाषा ही ध्वन्यात्मक असते. भाषा ही कशी असते? तर भाषा ते भाषा, लिपी आणि स्वरूपमधला पहिला पॉईंट आपण घेतलेला आहे या ठिकाणी भाषा. तर भाषा ही काय असते? तर भाषा जी असते ती ध्वनात्मक ध्वनात्मक असते. कशी असते? ध्वनात्मक. म्हणजे आपण आता बोलल्यानंतर भाषेचा त्याच्यात त्यातून काय ध्वनी निर्माण होते. काय होते? ध्वनी. आता ए आ ए म्हणल्यानंतर ए असं ए असा या ध्वनी निर्माण प्राप्त होते. आणि आ किंवा आवाज दिल्यानंतर त्याच्यामधून काय होते? ध्वनी निर्माण होत असते.
बोलणारा ऐकणारा पूल दुवा म्हणजे भाषा. तर भाषा ही काय आहे? बोलणारा आणि ऐकणारा या दोघीं दोघांमधील दुवा किंवा पूल म्हणजेच काय आहे? तर भाषा आहे. भाषेला नदीच्या प्रवाहाची उपमा दिलेली आहे. हो, बरोबर आहे. भाषेला काय नदीच्या प्रवाहाची उपमा दिलेली आहे. तर आता नदीच्या प्रवाहाची उपमा का दिलेली आहे? जर आपण बाय चान्स सोलापूर या ठिकाणी गेलो तर ती तिथे कशी भाषा बोलतात? ते काय बे, कुठून आला बे, काय चाललंय बे, ही अशी भाषा बोलतात. आणि त्याच नंतर लातूरला गेल्यानंतर काय करायला सा, जेवलास का, जेवलासा, ही अशी भाषा बोलली जाते. म्हणजे थोडक्यात प्रत्येक भाग बदलला तर प्रत्येक भागामध्ये कशी वेगवेगळी भाषा बोलली जाते. त्यामुळे नदीच्या प्रवाहात, आता नदी कशी ह्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी काय करत असते, वाहत जाते. त्याचप्रमाणे ही भाषा एका गावी गेली तर वेगळीच असते आणि त्याच दुसऱ्या गावी गेली तरी ती भाषा काय असते की वेगळीच असते. म्हणजे थोडं सांगायचं तात्पर्य एवढंच की वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी भाषा दिली बोलली जाते, म्हणूनच त्याला नदीच्या प्रवाहाची उपमा दिलेली आहे. आता भाषेची कौशल्ये कोणती आहेत? लिहिणे, वाचणे, आकलन करणे ही जी काय आहेत भाषेची कौ कौशल्य आहेत. भाषामध्ये लिहिणे, वाचणे या दोन गोष्टीचा काय होत असतो, समावेश होत असतो. यानंतरचा दुसरा आपण पॉईंट घेतलेला आहे लिपी. आता लिपी ही, आता I am P प्रश्न बघा, असा परीक्षेला प्रश्न पडू शकतो की लिपी हा शब्द डॅश डॅश शब्दावरून तयार झालेला आहे किंवा लिपी हा शब्द कोणत्या शब्दापासून तयार झालेला आहे किंवा बनलेला आहे, असा प्रश्न पोलीस भरतीच्या परीक्षेसाठी पडू शकतो. तर लिपीचा हा हा जो शब्द आहे तो लिंपणे या शब्दापासून तयार झालेला आहे. लिपी हा शब्द कशापासून तयार झालेला आहे? तर लिपी हा शब्द लिंपणे या शब्दापासून तयार झालेला आहे. आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्याला लिपी असे म्हणतात. आता नंतर I am P असा प्रश्न आहे की जे पोलीस भरतीच्या परीक्षेसाठी पडेल असा की मराठी भाषेची लिपी कोणती आहे? तर खूप I am P असा प्रश्न आहे. तर मराठी भाषेची लिपी ही कोणती आहे? तर देवनागरी लिपी आहे. आता प्राचीन काळात मराठी भाषेला कोणत्या नावाने ओळखले जात होते? तर प्राचीन काळात मराठी भाषेला प्राकृत, महारठी, देसी, मराठी या नावाने काय केलेले होते, ओळखले जात होते. यानंतरचा आपला तिसरा पॉइंट आहे देवनागरी लिपी. तर ही लिपी प्रामुख्याने आर्यांची लिपी होती. काय, ही जी देवनागरी लिपी ही कोणाची होती? आर्यांची होती. आर्य काय करत होते? आर्य लोक हे स्वतःला काय करत होते? देव मानत होते.
आणि ते नगरामध्ये राहत होते, म्हणून त्या लिपीला देवनागरी असे नाव पडले आहे. काय काय आहे ही लिपी? देवनागरी लिपी. म्हणजे देवनागरी लिपी कोणाची होती? तर आर्य लोकांची होती. आणि आर्य लोक काय करत होते? स्वतःला देव मानायचे आणि ते नगरामध्ये राहत होते, म्हणून त्या लिपीला देवनागरी लिपी असे नाव पडलेले आहे. आता देवनागरी लिपी असलेली भाषा कोणती आहे? तर मराठी, हिंदी, गुजरात, बंगाली, संस्कृत, पाली ह्याचे काय आहेत? देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा आहेत. आता देवनागरी लिपी ही जी आहे ना ते डावीकडून उजवीकडे लिहितात. आणि यातलाच I am P प्रश्न म्हणजे देवनागरी आता अक्षरांवर दिलेल्या आडव्या रेषांना डॅश डॅश म्हणतात. I am P प्रश्न यातलाच. अक्षरांवर दिलेल्या आडव्या रेषाला काय म्हणतात? शिरोरेषा असे म्हणतात. यानंतर आता भाषेचे स्वरूप. आता भाषेचे स्वरूप कसे आहे? मातृभाषा, बोलीभाषा, प्रमाण भाषा हे काय आहे भाषेचे स्वरूप. तर मातृभाषा म्हणजे काय? जे की आपण रोज घरामध्ये बोलतो. आणि बोलीभाषा म्हणजे काय? की दैनंदिन जीवनामध्ये बोलली जाणारी भाषा, म्हणजे थोडक्यात वकिली टाईप भाषा. आणि प्रमाण भाषा म्हणजे काय? तर प्रादेशिक किंवा राजकीय कामांसाठी, प्रादेशिक किंवा राजकीय कामांसाठी बोलली जाणारी भाषा म्हणजेच प्रमाण भाषा होय. आता यानंतर भाषेचे प्रकार. आता भाषेचे दोन प्रकार आहेत बघा, नैसर्गिक आणि कृत्रिम. तर ही भाषा शरीराच्या साहाय्याने, नैसर्गिक भाषा काय आहे? शरीराच्या साहाय्याने व्यक्त करता येते. आणि तसेच कृत्रिम ही भाषा काय आहे? संकेताच्या साहाय्याने व्यक्त करता येते. नंतर आता नैसर्गिक भाषा स्वाभाविक भाषा आहे आणि कृत्रिम भाषा ही सांकेतिक भाषा आहे. नंतर नैसर्गिक भाषेला कोणत्याही पुरावा लागत नाही, परंतु सांस कृत्रिम भाषेला पुरावाच लागतो. आता उदाहरणार्थ बोलणे, पशुपक्ष्यांचे आवाज ही काय झालं? नैसर्गिक भाषा झाली. आणि कृत्रिम भाषा कोणते? टंकलेखन, चिन्हे आणि ध्वनी प्रदूषण हे काय झालं? तर कृत्रिम भाषा. आता आपण ह्या पाठामध्ये जे जे मराठी भाषेचा उगम या ज्या पाठामध्ये आपण काय केलेलं आहे, जे जे प्रश्न आपण रिपीट वेळा घेतलेले आहेत, थोडक्यात जे I am P आपण असे डबल डबल घेतलेला आहे, ज्या त्यांचा उच्चार आपण डबल डबल केलेला आहे, ते प्रश्न काय आहेत? पोलीस भरतीच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. परंतु कसं असतं मित्रांनो की आपण I am P असा प्रश्न पाठ करतो, परंतु ते प्रश्न कसं असतं की आपल्या डोक्यामध्ये राहत नाहीत. थोडक्यात आता उदाहरणार्थ सांगायचं म्हणलं तर आपण यातला कोणता कोणती घेऊया हे. आता अभिजात मराठी भाषेच्या समितीचे अध्यक्ष डॅश डॅश आहेत. तर आ आता आज हे आता कोण? प्राध्यापक रंगनाथ पठारे हे अभिजात मराठी भाषेच्या समितीचे अध्यक्ष आहेत. आता उदाहरणार्थ आज आपण हा प्रश्न पाठ केलाय, परंतु पाठ केलेला लक्षात राहत नाही. आणि जर हे असे जे पाठ हे आहेत, असे जे धडे जे की पोलीस भरतीला उपयोगी आहेत, मराठी भाषेचा उगम वगैरे, हे जे असे जे धडे आहेत ना, ते काय होतात, तर आपलं हे तोंड असं वाचून वाचून काय होतं, असं वाचलेलं काय होतं तर लक्षात राहतं, परंतु पाठ केलेलं लक्षात राहत नाही. तर हे असे चॅप्टर तुम्ही वाचा आणि हे वाचल्यानंतर मग पुस्तके वाचा. मग पुस्तके वाचल्यानंतर मग हे जर तुमचे चॅप्टर पूर्ण क्लिअर झाले आणि जर पुस्तके वाचले तर ती तिथं वाचताना असं थोडंफार आपल्याला आठवेल की बाबा हे आम्ही कुठंतरी वाचलेलं होतं आणि ते तुमच्या डोक्यामध्ये लगेच क्लिक होईल. परंतु आता हे डायरेक्ट तुम्ही जर प्रश्न जर पाठ करत बसला आणि नंतर ज्यावेळेस सरावाच्या वेळेस जर तुम्ही एखादा तोच प्रश्न पाठ केलेला पडला तर तो लिहिता येणार नाही. पण बाय चान्स हे जर तुम्ही वाचून काढला असेल, समजून घेतला असेल, जे की I am P असे धडे आहेत पोलीस भरतीसाठी, अभ्यासक्रम देखील आपण टाकणार आहोत येत्या दोन दिवसात, तर अभ्यासक्रम देखील तुम्ही चेक करा. तर असेच आपण नवनवीन व्हिडिओ असं मी स्वतः पॉईंट काढून घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर हे फक्त व्हिडिओ करा तर शंभर टक्के तुमचा रिझल्ट हा तुमच्या बाजूनच असणार आहे, त्यात काही विषयच नाही. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.